उद्धव ठाकरे म्हणतात की हे अमित शहा, भाजपा ही ॲनाकोंडा आहे. पण सगळ्यात मोठी चूक काय? अहो उद्धव ठाकरेजी, तुम्हीच हा अनाकोंडा पाळला ना पंचवीस वर्ष, आणि पंचवीस वर्षानंतर तुम्हाला कळालं की भाजपा हा ॲनाकोंडा आहे, अमित शहा हे सगळ्यांना गिळायला लागलेत. आणि अमित शहांनी काय झाकून लपून थोडे गिळतो पक्ष हा तो. भाजपा हा झाकून लपून पक्ष गिळणारा नाहीये. आता अमित शहा मुंबई दौऱ्यावर, महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले आणि म्हणाले, काय म्हणाले ते? म्हणाले भाजपा हा स्वबळावर समर्थपणे उभा आहे, त्याला आता कसल्याही कुबड्याची गरज नाही. म्हणजे महाराष्ट्रामध्ये त्यांनी ज्या कुबड्या घेतलेल्या आहेत ना दोन, म्हणजे त्या आता त्यांना माळ्यावर फेकून देण्याची वेळ आली आहे. म्हणजे ते अजित पवार आणि एकनाथ शिंदे या दोघांना काढून फेकण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या मातीमध्ये जरी त्यांनी हे शब्द वापरले असले की या कुबड्या आता गरज नाही आहे, तरी हा इशारा बिहारमध्ये नितीश कुमारांना सुद्धा होता ना, कारण ते देशाचे गृहमंत्री आहेत. जशी महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेची आणि अजित पवारांची गरज आता भाजपला उरलेली नाही, तशी आता बिहारमध्ये सुद्धा नितीश कुमारांची गरज उरलेली नाही हो. म्हणजे हा अनाकोंडा म्हणण्यापेक्षा हा पांगुळ गाडा बाळ, जसं की हे बघा, लेकरं मोठी झाले ना तर बापाला दंड दाखवतात, तसा प्रकार आहे. अगदी लहान बाळ समजून, पण राजकीय पक्षाला निरागस बाळ समजून त्याला पांगुळ गाडा देणं जरी सहृदयीपणाचं लक्षण असलं तरी पक्ष हा सहृदयी कधीच नसतो ना, भाजपा तर कधीच नाही. तो भावनेवर चालणारा नाही, तो बुद्धीवर चालणारा पक्ष आहे. म्हणजे की तो तिथे कशाची आली आहे भावना, तिथे कशाचं आलंय प्रेम, तिथे कशाचं आलाय जिव्हाळा. म्हणून आम्ही सहयोगी पक्ष, आम्ही महायुतीतले पक्ष किंवा आम्ही समर्थक हे ढोंग सोडून द्यावं. ते सांगूही नाही कुणी, ह्या एकनाथ शिंदेंनी ते सांगतील की आता आम्ही ते सहयोगी आहोत, ते आमच्या संदर्भात नाही. हे लंगडं समर्थन त्यांनी करू नये, कारण आता या एकनाथ शिंदेंना आणि अजित पवारांना फेकून द्यायची वेळ आली आहे, असा संदेश त्यांनी स्पष्ट महाराष्ट्रामध्ये येऊन दिलाय. म्हणजे मुद्दा बघा, आसाम गणपरिषदेमध्ये आता जे हे मोदींना आणि त्या अमित शहांना बिहारमध्ये जिथं जिथं दिल्लीमध्ये त्यांनी प्रचार केला, घुसखोरांना शोधून शोधून बाहेर काढून फेकणार. अरे बाबा फेका, चांगली गोष्ट आहे, निवडणुका संपल्या, घुसखोर मुद्दा संपला. बिहारमध्ये जातायत आणि आता चुन चुन के घुसखोरों को बाहर निकालेंगे, अरे काढा ना राजा हो. पण हा घुसखोर म्हणजे कोण, तर बांगलादेशी. तो काढायचा होता, तो मुद्दा कोणाचा होता, तर तो पहिल्यांदा आसाम गणपरिषदेचा होता. आसाममध्ये ती गणपरिषद एक आंदोलन उभं राहिलं आणि घुसखोरांना बाहेर काढण्याचा मुद्दा या आसाम गणपरिषदेचा आहे मूळचा, हा भाजपाचा नाहीये.
पण हा मुद्दा बेमालूमपणे घेतला आसाम गण परिषद पहिल्यांदा. अहो दोन हजार सोळाला त्यांच्याबरोबर सरकार केलं हो भाजपनं, आणि नंतर त्यांचेच नेते नेते तर घेतलेच घेतले, पण त्यांचा तो घुसखोरांचा मुद्दा त्यांचाच घेतला आणि आसाम गण परिषद गिळून टाकली. म्हणजे आसाम गण परिषदेनं सुद्धा काय केलं की भाजपला एकदम निरागस बाळ म्हणूनच त्यांच्या खांद्यावर मान टाकली. अहो पण भाजपा असा आहे, ज्याच्या खांद्यावर त्याने मान टाकून देतय ना तो खांद्या, ती मान आहे का गेली गड्या, ती राहत नाही, ती कसं शक्य नाहीये ते. मग आसाम गण परिषद गिळली गेली, संपली. मग घुसखोराचा मुद्दा आता आसाम गण परिषदेचा म्हटलं, एखाद्याला म्हटलं की बांगलादेशींना बाहेर काढण्याचं आंदोलन आसाम गण परिषदेचं, ते म्हणे मूर्ख झाले का हो, भाजपचा मुद्दा आहे तो, असं म्हणतील की नाही. बेमालूमपणे उचलेगिरी कशी करावी ते भाजपाकडनं शिकलंच पाहिजे आपण. आणि महाराष्ट्र गोमंतकवादी पक्ष गोव्यामध्ये आले ना, गोव्यामध्ये गोव्यामध्ये आल्यानंतर त्यांनी त्यांच्याबरोबर युती केली, त्यांचीच लोक पक्षात घेतली आणि निष्प्रभ केला. आणि आता कुठे आहे तो पक्ष? गेला ना, नाहीये पक्ष, संपला. आता भाजप सत्तेमध्ये. म्हणजे महाराष्ट्रामध्ये पंचवीस वर्षापासून म्हणले नैसर्गिक युती, काय शब्द असायचा तो सुंदर, नैसर्गिक युती आहे. ते जसे नितीश कुमारांना सांगतात तसे बाळासाहेबांबरोबर बी, ठाकरेंबरोबर त्यांची नैसर्गिकच युती होती. पण या नैसर्गिक युतीने काय केलं, हा हिंदुत्व एकोणीसशे सहासष्टचं आहे हो, सेनेचं, भाजपचं हिंदुत्व त्या बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुत्वापुढं तानुलं बाळ कुकुल, त्याच्या पायाला बळ नव्हतं, पांगुळ गाडा घेतला तो ठाकरेंचा, हिंदुत्व घेतलं ठाकरेंचं. पण मग देश पातळीवर हिंदुत्वाची मक्तेदारी आपल्याकडे राहणार नाही. कुठपर्यंत? शिवसेना एक संघ आहे तोपर्यंत. अहो हे काही विनाकारण एकनाथ शिंदे फोडले कुठं खोकेन ते द्या सोडून, देश पातळीवर हिंदुत्व हे आमची मक्तेदारी आहे, ती ठाकरेंची नाही आहे. म्हणून कुठेतरी त्या हिंदुत्वालाच कुठंतरी आपलं करण्याकरता केलेला हा खेळ होता. आणि आता ज्यांनी खेळ केला त्यांची सुद्धा आता गरज नाही म्हणले, आता कुबड्याची गरजच नाही म्हटले आता. पण आता यांचे आता हे झालं महाराष्ट्रामध्ये, आता हे जर गेले तर तुमच्या पंजाबमध्ये अकाली दल आहे का हो? आता अकाली दलाबरोबर युती केली त्यांनी, तिथं सुद्धा तोच खेळ. आणि तिथून पुन्हा आता कर्नाटकमध्ये बघा, ते जेडीएस आहे त्यांच्या बरोबर. जेडीएस पुढच्या निवडणुकीपर्यंत राहील की नाही याची खात्री देता येत नाही हो. मान टाका आणि मान मोडून घ्या, म्हणजे अक्षरशः कुबड्या नाही, कुबड्या अमित शहांचा शब्द चुकलाय, कुबड्या हा शब्द रोगी माणसं कुबड्या म्हणजे अपंग व्यक्तिमत्वाचं लक्षण, जो अपंग असतो तो कुबड्या घेत असतो.
पांगुळ गाडा हा शब्द योग्य राहील. त्यांच्या लक्षात नसेल आलं की ते आजारी नाहीये पक्ष त्यांचा किंवा अपंग नाहीये, म्हणजे ते कोबड्या घेतात आणि सत्ता मिळवतात असं नाहीये. ते पांगुळ गाडा म्हणून वापर करतात आणि मग त्या पायात बळ आलं की तो पांगुळ गाडा उचलून कचऱ्यामध्ये, कचरा कुंडीमध्ये कशाला, ते माळ्यावर आडगळीमध्ये टाकून देतात. ते पुन्हा नंतर दुसरं अपत्य जर झालं तर त्याला वापरायला होतो तो कधी कधी, तो तोपर्यंत त्याचा वापर म्हणजे होत नसतो, तो माळ्यावरच असतो. आता बिहारमध्ये निवडणूक आहेत, बिहारमध्ये बघा तो आसाम गण परिषदेचा चुन चुन के बाहेर वाले निकाले, अरे निकाला काढा सगळं करा, पण नितीश कुमारांबरोबर आमची युती म्हणजे नैसर्गिक युती आहे. अहो तो पक्ष सगळ्यात मोठा भाऊ आता कुठं आणून सोडलाय, एकशे एक एकशे एक खाली. आणि नीती त्या गेल्या वेळी हनुमान म्हणून ज्यानं जेडीयूच्या घराला आग लावली ते पासवान, त्यांना एकोणतीस जागा दिल्या. म्हणजे रामविलास पासवानांचे चिरंजीव जर तिथं गेल्या वेळेस हनुमान म्हणून त्यांनी नितीश कुमारांचा पक्षच संपवायचा प्रयत्न केला, त्यांच्यासाठी आता आता जेडीयू समांतर आणलंय. आणि महाराष्ट्रामध्ये येऊन जे काही दंड थोपटलेत ना अमित शहांनी, ते नितीश कुमारांना सुद्धा इशारा आहे. हे शिंदे वगैरे यांनी तर विसरून जावं आता, शिंदे आणि अजित पवार यांनी शहाणे असतील तर त्यांनी, आता ते शहाणे नाहीत कसं म्हणावं, कदाचित ईडी आहे, सीबीआय आहे, ते हुशारच आहेत. आणि बरेचसे बघा ना मंडळी कोण, यामिनी जाधव पासून प्रतापराव सरनाईकापर्यंत बघा की ज्यांच्या ज्यांच्यावरती कुठंतरी भय, संजय शिरसाट बघा, ज्यांच्या ज्यांच्यावर घोटाळे आहेत, आरोप आहेत, यांनी कुठं आता दंड थोपटता येणार नाहीत, भय पण आहे. म्हणजे अगोदर फोडलेत, आता यांना झोडण्याची वेळ आली आहे. अजित पवारांचं सुद्धा बघा ना, सत्य चक्की अजित दादा चक्की पिसिंग चक्की पिसिंग, बैलगाड्यांनी पुरावे नेले दिले, काय झालं त्याच नाही गेले तिथं. पण आता गरज होती तोपर्यंत. आता कुबड्या आहेत, म्हणजे कुबड्या कुजल्यात, आता फेकून द्यायची वेळ आली आहे. स्थानिक स्वराज्य निवडणुकाच्या ज्या संस्था, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या त्या निवडणुकांमध्ये भाजपनं आता आतापर्यंत थोडीशी लाज बाळगली होती. म्हणजे शिवसेनेचे जे बरोबर आहेत त्यांचे माजी किंवा राष्ट्रवादीचे माजी किंवा आजी पक्षात घ्यायचे नाही, हा थोडासा नियम होता. आता सर्रास सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी मुक्त होतोय की काय काही सांगता येणार नाही. पुन्हा नंतर असं होऊ नये की काल परवा काका पुतण्यांनी बंद दाराआड दरवाजामध्ये चर्चा केली म्हणतात, तशी पुन्हा नंतर होऊ शकते. आता काही खरं दिसत नाही, पुन्हा परत दिल्या घरी, म्हणजे असंही होईल. पण सगळ्यात मोठी गोची होणार आहे ती एकनाथ शिंदेची. अजित पवारांना तरी परतीचे मार्ग आहेत, कारण आजही म्हणजे अजित पवारांचं आणि शरद पवारांचं नातं तुटलंय असं नाहीच आहे. आठ दिवसाला दहा दिवसाला दोघं चुलता पुतणे बरोबर गप्पा मारतात, त्यांचं जे काही आहे द बंद दाराआड चर्चा करतात, शैक्षणिक असतात, संस्थात्मक असतात, आर्थिक असतात, कृषीविषयक असतात, त्यांच्या बैठका बघा ना, प्रत्येक विषयावर त्यांचं विचारविनिमय होतो आणि मग निर्णय होतो. म्हणजे अजित पवारांचा तरी चान्स आहे दोन हजार एकोणतीस ला वाचण्याचा, पण एकनाथ शिंदेची कुबडी मात्र कुठं जाईल, तो पांगुळ गाडा त्याचा भाजपा काय करेल, याविषयी तुम्हाला काय वाटतं बरं? की भाजपा म्हणजे ज्याच्या म्हणजे खांद्यावर मान टाकतो त्याची मान मोडतो का, किंवा ज्यानं त्याला सांभाळलंय त्यांना गिळतो का, याविषयी तुमचं काय मत आहे? कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.